थांबा तिथे 2 मिनिटं. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. मी तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की, आणि शीतलताईला पण असा प्रश्न पडला असेल की भाई मला का, है ना? तर मला असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना एकत्र आणणं, तुम्हाला त्या विहारामध्ये बसवणं, सावित्रीनी पण तिच्या काळामध्ये असंच काहीतरी केलं होतं. तुमच्यासारख्या सगळ्या चिल्या पिल्यांना एकत्र करायची, शोधून शोधून आणायची आणि मग त्या शाळेमध्ये बसवायची. तर मला सावित्रीचं काम आणि शीतलताईचं काम फार वेगळं वाटत नाही. माझ्यासाठी हे काम एकच आहे, कारण प्रत्येक जनरेशनमध्ये, प्रत्येक पिढीमध्ये एक सावित्री तरी घडतेच. आपल्या वस्तीसाठीची ही सावित्री आहे असं मला वाटतं. म्हणून तो सन्मान आज आपण शीतलताईला दिला की तिच्या हाताने आपण या कार्यक्रमात, Please don't. म्हणजे आपल्यासाठी खूप महत्वाचं असतं, कारण वस्त्यांमध्ये सगळं खूप ॲबस्ट्रॅक्ट असतं, विखुरलेलं असतं. तर ह्या सगळ्यासाठी माझ्या वस्तीतल्या मुलांसाठी काहीतरी मला चांगलं करावं अशी जी धडपड ज्यांच्या मनामध्ये असते, ज्यांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये सावित्री आहे, इथे बसलेल्या प्रत्येकाच्या मनामध्ये सावित्री आहे. म्हणजे योगेश दादा म्हण, शुभम म्हणा, आपला विकी म्हणा, <laughs> मला आज नवीन नाव कळालं त्याचं. तर हे सगळ्यांमध्ये सावित्री ज्योतिबा कुठेतरी आहेत आणि आपण त्यांचं काम पुढे नेतोय. आणि आजच्या या सुंदर कार्यक्रमाचं तुम्हाला सगळ्यांना घरी बोलवून तुमचं तोंड गोड करावं अशी माझी मनापासून इच्छा होती, कारण हे सगळं व्यवस्थित करता येत नाही. आणि मला असं वाटत होतं की आपण जवळजवळपास एक वर्षभर एकमेकांना भेटतोय, बोलतोय, तर आता आपण थोडंसं फॅमिली सारखं झालेलो आहोत, तर तुम्ही सगळ्यांनी घरी यावं माझ्या, असं मला फार वाटत होतं. आणि तुम्ही आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि खरं तर मी हेच मनात मी आल्या आल्या शीतलताईला म्हटलं की मला वाटलं होतं तुम्ही हिरवी साडी घालून याल, आणि मला असं म्हणजे मी हे खूप आधी डोक्यात पिक्चर तयार करून ठेवलं होतं की मला हे असं करायचंय, कारण मी जसं मगाशी म्हटलं की तुमच्या वस्तीमध्ये तुमच्यासाठी काम करणारी मला ही सावित्री वाटते आणि तिचा सन्मान आजच्या दिवशी करणं मला खूप गरजेचं वाटलं. आणि म्हणून शीतल ताईला सांगितलं मी की तुम्ही करा, तर मला असं वाटतं की तुम्हाला हे आवडलं.
Very good.
चला, आता आपण आपल्या मेन कार्यक्रमाला सुरुवात करूयात.